नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. मिक्सरच्या भांड्यात कारली टाकून तर बघा, कारले न खाणारे पण मागून खातील अशी भन्नाट रेसिपी आज आपण येथे बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीकडे वळूया. तुम्हाला नक्कीच या गोष्टीची उत्सुकता लागली असेल, त्यामुळे लगेचच रेसिपीकडे वळूया. सुरुवातीला आपल्याला फ्रेश अशी ताजी हिरवीगार कारली घ्यायची आहे. कारले ताजे आणि फ्रेश असले ना तरीसुद्धा भाजी आपली खूप छान होते. तर सुरुवातीला आपण त्याचे पाठचे पुढचे टोक कापून घेऊया. तिन्ही कारल्याचे पाठचे पुढचे टोक कापून घेतल्यानंतर आपल्याला कारल्याचा वरचा भाग हा सुरीच्या सहाय्याने थोडासा सोलून घ्यायचा आहे. हा वरचा भाग आपण सोलून घेतल्याने काय होतं, कारले थोडी कमी कडू होतात आणि टेस्टला सुद्धा छान लागतात. त्यामुळे सर्व वरचा तिन्ही कारल्यांचा भाग आपण व्यवस्थितपणे साफ करून घेऊया. तिन्ही कारल्यांचा वरचा भाग व्यवस्थितपणे आपला साफ करून झालेला आहे. आता तिन्ही कारली आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायची आहेत 10 ते 15 मिनिटं. 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा थोडासा हिरवटपणा हा पाण्यामध्ये उतरलेला आहे, म्हणजेच कारल्याचा कडूपणा थोडाफार या पाण्यामध्ये उतरला गेला आहे. तर हे तिन्ही कारली आपण व्यवस्थितपणे डिशमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पाणी हे आपलं थोडंफार हिरवं झालेलं आहे. आता या कारल्यांमधले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी सुरुवातीला आपण कारल्याचे 2 भाग करून घेऊया. सर्व कारल्यांचे 2 भाग करून झालेले आहेत. आता आपल्याला चमच्याच्या पाठच्या बाजूने ह्याच्यातल्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. जर आपण हाताने काढायला गेलो ना ह्या कारल्याच्या बिया तर आपल्या हातांना म्हणजेच नखांना इजा होते आणि त्याच्यातून रक्त येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला बिया काढताना हे चमच्याच्या बॅक साईडने काढून घ्यायचे आहेत. तर सर्व कारल्यांमधल्या बिया आपण काढून घेऊया. सर्व कारल्यांमधल्या बिया काढून झालेल्या आहेत. आता ह्याचे 2-2 तुकडे आपण करून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थितपणे कारली ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेता येतील. तर येथे आता सर्व आपण कारली मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. सर्व कारली मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर आपल्याला याची जरा बऱ्यापैकी जाडसर अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपली जाडसर अशी कारल्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही ग्रेव्ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तसेच एका बाजूला गॅसवर आपल्याला पॅन ठेवून घ्यायचं आहे.
तर या कारल्याची ग्रेव्ही म्हणजेच पेस्ट बघितल्यावर नक्कीच तुम्हाला उत्सुकता लागली असेल, कोणती अशी बरी ही रेसिपी असेल, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला आपण जो गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता मी येथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या तिखटच्या मिरच्या आहेत. जर तुम्हाला पोपटी मिरच्या पाहिजे असतील तर तुम्ही त्या मिरच्यासुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. काही काहींना जास्त तिखट जमत नाही, त्यासाठी तुम्ही त्या पोपटी मिरच्या नक्कीच घेऊ शकता. आता या मिरच्या आपल्याला पॅनमध्ये टाकताना मी मधून चिरून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये 8 ते 10 पाकळ्या आपल्याला लसणाच्या घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला बऱ्यापैकी गरम करून घ्यायच्या आहेत. मिरच्या मधून चिरून घ्यायचं कारण असं, नाहीतर मग मिरच्यांच्या बिया आपल्या अंगावर उडतील यासाठी, त्यामुळे मिरच्या ह्या मधून चिरून घ्यायच्या आहेत. मिरच्या जास्त गरम झाल्या ना की उडायला लागतात, त्यामुळे मधून चिरून घेतलेले आहेत मी, तुम्ही जवळून बघू शकता. आता लसूण आणि मिरच्या बऱ्यापैकी गरम झाल्या की आपल्याला त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. जवळजवळ 2 ते 3 पळ्या मी येथे तेल घालून घेतलेले आहे. आता पुन्हा हे तेलामध्ये थोडंफार फ्राय करून घ्यायचे आहे. हे बऱ्यापैकी व्यवस्थित फ्राय झाले ना की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे अर्धी वाटी घालून घ्यायचे आहेत. तर आपण शेंगदाणेसुद्धा यामध्ये घालून घेऊया. मग गॅस आपल्याला या ठिकाणी फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवर हे सगळं आपण व्यवस्थितपणे भाजून घेऊया. सर्व साहित्य बाजूला करून आपण त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं हे यामध्ये व्यवस्थित उफलले पाहिजे. आपण जिरं जर अगोदरच टाकलं असतं तर ते ह्यामध्ये करपलं असतं, त्यासाठी मी जिरं हे पाठवून घातलेलं आहे. पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थितपणे भाजून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थितपणे आपलं भाजून झालेले आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून त्याची जाडसर अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. म्हणजे ज्याप्रमाणे ठेचा असतो ना त्याप्रमाणे आपल्याला याची चटणी करून घ्यायची आहे. तर येथे आपली जाडी भरड अशी चटणी तयार झालेली आहे. आता पॅनमध्ये 1 ते 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जी बारीक करून घेतलेली कारल्याची ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही किंवा चटणी या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायची आहे. तर ती आपण व्यवस्थितपणे परतवून घेऊया तेलामध्ये. कारली मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे कारली शिजायला वेळसुद्धा जास्त लागणार नाही आहे आणि ती लवकर शिजली जाते. 1 ते 2 मिनिटं आपल्याला सर्व चटणी व्यवस्थितपणे तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. तर येथे बहुतेक आपली 1 ते 2 मिनिटं कारल्याची चटणी परतवून झालेली आहे. आता ह्यामध्ये चवीपुरती आपण मीठ घालून घेऊया आणि पुन्हा सर्व कारल्याची चटणी परतवून घेऊया. कारलं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यावर 2 ते 3 मिनिटं वाफेवर झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कारल्याचा रंग बदललेला आहे आणि मिक्सरमधून कारली बारीक केल्यामुळे ते पटकन शिजलेसुद्धा गेलेले आहे.
पुन्हा 1 ते 2 मिनटं आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण जो शेंगदाणे, मिरच्या, जिरं, लसूण ह्याची जी बारीक पेस्ट करून घेतलेली ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा हे सर्व साहित्य एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. तर आहे की नाही भन्नाट रेसिपी? तर या कारल्याच्या ठेच्याची रेसिपी नक्कीच जो कोणी कारले खात नसेल त्यांना जर दिली ना तर खरंच खूपच आवडणारी ही टेस्टी अशी रेसिपी आहे आणि न खाणारे सुद्धा मागून खातील एवढा भारी हा ठेचा होतो. तुम्ही याला कारल्याची चटणी बोलू शकता, कारल्याचा ठेचा बोलू शकता किंवा कारल्याची भाजीसुद्धा बोलू शकता. तर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली चटणी आणि शेंगदाण्याचा जो कूट आहे ते व्यवस्थितपणे एकत्रित एकजीव करून घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये अगोदरच मीठ टाकलेले, पण मी थोडेसे मीठ ह्यामध्ये घालून घेतलेले आहे, कारण की आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये मीठ घातले नव्हते. आणि पुन्हा हे सर्व साहित्य व्यवस्थितपणे एकत्रित करून घेऊया आणि परतवून घेऊया. तसेच आपण या ठेच्यामध्ये पाणी थेंबभरसुद्धा घातलेले नाही आहे, त्यामुळे आपल्याला हा ठेचा प्रवासामध्ये न्यायला सुद्धा काहीही हरकत नाही. तसेच टिफिनला सुद्धा न्यायचा असेल तर आदल्या दिवशी सुद्धा करून ठेवू शकता. यामध्ये लिंब जर पिले ना तर याचा कडवटपणा सुद्धा कमी होतो. तर येथे आपला परफेक्ट असा ठेचा तयार झालेला आहे. चला तर आपली ठेच्याची डिश सर्व करून घेऊया. तर तुम्ही हा ठेचा चपाती, भाकरीसोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत याची लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.